जत तालुक्यातील सनमडी गावांमधील आश्रमशाळेत मुख्याध्यापकाकडूनच सात मुलींचं लैंगिक शोषण झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे नराधा मुख्याध्यापकावर कठोरातील कठोर कारवाई करण्यात यावी आणि त्याला सेवेतून बडतर्फ करावं संबंधित संस्थेच्या अध्यक्षांसह इतर पदाधिकाऱ्यांचे याकडे दुर्लक्ष झाल्याने सदर शाळेची मान्यता ही रद्द करावी सुट्टी दिवशी घरी गेल्यानंतर या मुलींनी झालेला प्रकार पालकांना सांगितल्यानंतर ही घटना समोर आली त्यानंतर मुलींच्या पालकांनी मुख्याध्यापकास मारहाण केली परंतु आता या तक्रार दाखल करण्यात येऊ नयेत याबाबत पालकांवर दबाव आणला जात असल्याचं दिसून येत आहे या विरोधात सखोल चौकशी होऊन संबंधित मुख्याध्यापकासह आणखी कोणी दोषी आहेत का हे पाहून त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई आणि यासाठी विशेष चौकशी समिती नेमावी अशी मागणी यावेळी महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रदेशाध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांनी निवेदनाद्वारे केली यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रदेश महिला सरचिटणीस जयश्रीताई पाटील सांगली शहर जिल्हाध्यक्ष राधिका हार्गे प्रदेश सचिव माजी नगरसेविका सुवर्णताई पाटील असंघटित कामगार संघटना जिल्हाध्यक्ष सविता साळुंखे ग्रामीण जिल्हा कार्याध्यक्ष दीपिका ओमासे वाळवा तालुकाध्यक्ष तैसेन अत्तार प्रणिती हिंगलजे सुनीता जगधने तबस्सू मुल्ला चंपाताई कागे कमलताई चव्हाण अर्चना सरोदे उषा पाटील श्वेता पडसलगे शोभा ओमासे सुशीला जाधव इत्यादी महिला पदाधिकारी उपस्थित होत्या नमस्कार मी जयश्रीताई पाटील प्रदेश महिला सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आपण आज आपच्या प्रदेश अध्यक्षा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या तसेच महिला आयोगाच्या अध्यक्षा माननीय रुपालीतेई चाकणकर यांना आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून निवेदन देण्यात आलेलं आहे ते निवेदन असं की जत तालुक्यामधील सनमडी गावामधील आश्रम शाळेल एका मुख्याध्यापकाने सात मुलींवरती लैंगिक अत्याचार आहे तर त्याचा त्याच्यावरती कठोर कारवाई होऊन त्याला त्या कामावरून बर्थर्म करावं व त्या संस्थेचे जे संस्थापक अध्यक्ष असतील तिथले जे सदस्य बॉडी असेल त्यांच्यावर सुद्धा चौकशी व्हावी व त्या शाळेची नोंदी कायमस्वरूपी बंद करण्यात यावी अशी मागणी आम्ही रुपालीताई चाकणकर यांच्याकडे केलेली आहे आणि त्यांनी हे लवकरात लवकर करावं अशा आमच्या आग्राची विनंती आहे कारण लैंगिक अत्याचार करताना एखादं तर अशा सात मुलींचे झाले आता जर सात मुलींची नावं पुढे येत आहेत तर अनेक किती मुलींची ना त्यामध्ये हे झालेले असतील शोषण झालं असेल आणि हे सगळं करत असताना त्यांच्या आई वडिलांवरती सुद्धा तडपण आणण्याचं काम केलं जात आहे तर इकडे गांभीर्यानं महिला आयोगानं लक्ष दिलं पाहिजे अशी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सांगली जिल्ह्याकडून विनंती करतो धन्यवाद